आता आम्ही मंडळी थेट पोहोचलेलो आहे कोकणात. आणि कोकणात म्हटल्यावर सगळे उंचच उंच नारळाची झाडं, सुपारीची झाडं. तर आपल्याकडे असे काही सुपारीची झाडं वगैरे बघायला मिळत नाहीये. बघा किती उंचपर्यंत गेले आणि त्याला सुपाऱ्या देखील आलेल्या आहे. छानपैकी आता सगळ्यांची दिंडी चाललेली आहे समुद्र सपाटीला. तर दिवे आगार बीचवरती जाणार आहे. आमचे सगळे बाकीचे मंडळी काही पुढे गेलेत, आम्हीच तिघी जणी मध्ये आहे आणि बाकीचे मंडळी दमा दमाना येऊ राहिले, ते अजून पाठीमागं आहे. तर चला सुंदरपैकी समुद्र सपाटीवरती दिवे आगार बीच आपण बघणार आहोत. तर आणि कोकण म्हटल्यावर झाडा झुडपांना काही कमी नाहीच आहे. सुंदर अशी बाग बगीचा आणि झाडच झाडं, नारळाची आणि सुपारीची, हे दोन झाडं आहे ना इथं. केळीची पण आहेत, केळीची आता पाठीमागं गेली, पण इतके उंच उंच झालेले आहेत ना, बापरे बाप. तर फायनली आम्ही पोहोचलेलो आहे समुद्र किनारी. तर बघू शकताय. तर कशी वाटली आमच्या दोघी बहिणींची जोडी? आम्ही दोघी मावस बहिणी आहे. कसं वाटलं अक्का?
छान छान
तर मोठ्याने बोल, कसं काय वाटलं आपला प्रवास?
छान वाटतंय. छान प्रवास आहे.
तर आम्ही आता सकाळी मुरुड जंजिरा किल्ला पाहिला आणि आता पुढं कुठं जायचंय? रायगड.
राय रायगड.
हा, रायगड बघाय. आणि आता येता येता आम्ही दिवे आगार समुद्रावरती किनाऱ्यावरती आलेलो आहे. तर बघा मस्तपैकी आपले सगळे मंडळी येत आहे, ते पाठीमागून सगळे चाललेले आहेत दमान.
व्हिडिओ शूटिंग काढू, फोटो काढ.
करा इकडे बरं. असं काय लाटा आहे समुद्राच्या अथांग,
आई तिकडे बघा ना, तिकडे त्या
बापरे. तिकडे तर काय मोठ्या मोठ्या लाटा येतात. आली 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 लाट जोरात बर का. कमी पाण्यातच आम्ही एन्जॉय घेतोय. बाकीचे मंडळी आमचे लांबपर्यंत गेलेले आहे. आम्हाला काही जास्त पाण्यात लांब आवडत नाहीये, म्हणून आम्ही अगदी थोड्याशाच पाण्यामध्ये चालले आम्ही. बघा अगदी समुद्र किती अथांग आणि भरपूर
बाई त्या पोराला तर रे. तुला नको बाई एवढं लांब, एवढं लांब.
भरपूर या समुद्राला आहे ना सपाटी आहे. लांबपर्यंत आम्ही कितीतरी लांबून तिकडून चालत आलेलो आहे. आणि मग इकडं पाणी आहे बघा, अथांग असा समुद्र पसरलेला आहे.
तुला मागं एवढं. आता आलो.
सहा महिन्यापूर्वी पण आम्ही आलो होतो काशीद बीचला बरं का. आणि आता त्यानंतर सहा महिन्यानंतर योग आलेला आहे दिवे आगार बीचवर. तर चला मैत्रिणी, घेतो आम्ही मस्त एन्जॉय. तुम्ही पण आमच्यासोबत घ्या. बाय सगळ्यांना. उंटावा आता तिघी जणी मायलिकी बसलेल्या आहेत ते आमच्या ग्रुपमधल्या.
चला उंट स्वारी सवारी, तिघी लाई मायलेकींची उंट सवारी.
हा, बाद झालं रे, उतरा खाली.
एवढ्यात भाडं फिटलं का एवढ्यात?
जाऊ दे जाऊ दे, बरं आता.
इकडं मस्तपैकी पिल्लू बाळाचा फोन आलेला आहे, बघू द्या. पिल्लू, पिल्लूचा फोन आलाय. पिल्लूला काय दाखवितोय? उंट दाखवितोय. इकडं घोडा दाखवितोय. हे बघा इकडं घोडा आहे. पिल्लू बाळाला चाललंय घोडा दाखवायचं. इकडं उंट. तर मस्तपैकी एन्जॉय झाला आणि आता सगळं आवरलेलं आहे मैत्रिणी, आणि आता निघणार आहे मी पुढच्या ट्रिपसाठी. तर चला
अरे त्यांचा आदर ठेव, ए, त्यांचा आदर ठेव, नाही तर तू बोलता कधी लोक ठेवतील बाई. राजाच्या पाटलाचा झालता आपला वहील येड्यावर न करू.
ते जातो पाणी ती माऊली म्हणली तेवढं पाणी लागलं ना मला दान करायचं तेवढं ते पाणी देत नाही, त्याच्या घरी पाणी दान करायचं मी जा.
अरे तू दाखवाय चाल बाबा.
मॅडम, आज काय स्पेशल स्पेशल आपलं जेवण?
स्पेशल गरमागरम बाजरीची भाकरी आणि बेसन, झुणका भाकर.
झुणका, झुणका भाकर.
रायगडाच्या पायथ्याशी,
<laughs> तेही कुठं दीदी?
रायगडाच्या पायथ्याशी.
आणि त्यानंतर ठेचा ते बेसनामध्ये एकदम भारी.
मिरचीचा ठेचा आणि तेल.
इकडे बघा आमच्या महिला वर्गाचं छान असं चाललेलं आहे भाकरी. इकडं महिलांनी जर भाकरी केल्या नाही तर आपल्या इकडं पुरुष वर्गाला काय भाकरी मिळणार नाही, असं काही नाहीये. आमचे आमच्या इकडे जठर भाऊ एकदम खास भाकरी बनवतात, तसं काय कोणी उपाशी राहणार नाहीये. कसं काय झालंय बेसन?
दिलंय सगळ्यांना.
नंबर कितवा आहे बेसनाला? एक एकच नंबर, सगळ्यांचा एकच नंबर आहे.
हो, काय राहिलेले आयटम सांगा.
इकडे बघा.
बेसनाची बादली.
जय विठ्ठल.